Uddhav Thackeray यांनी Sambhajinagar लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. या बैठकीत ठाकरेंनी Ambadas Danve, Chandrakant खैरेंना न बोलावता पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आहे. बैठकीत आलेल्या पदाधिकाऱ्यांना लोकसभेचा उमेदवार कोण हवा, खैरे की दानवे, या संदर्भात Uddhav Thackeray वैयक्तिक विचारणा केल्याची देखील माहिती समोर येते. आपण पाहतो नुकतंच Chandrakant khaire यांनी आपण Sambhajinagar मधून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर आता Uddhav Thackeray यांनी थेट पदाधिकाऱ्यांशी या संदर्भात चर्चा केली आहे. दरम्यान Sambhajinagar लोकसभेवरून ठाकरे गटामध्ये रस्सीखेच सुरू आहे. नेत्याची नव्हे जनतेची इच्छा महत्त्वाची, पक्षप्रमुखांचा आदेश मानणं पदाधिकाऱ्यांचं काम असतं, अशा शब्दात Ambadas Danve यांनी चंद्रकांत खैरेंवरही प्रतिक्रिया दिली. काल चंद्रकांत खैरेंनी लोकसभा लढण्याची तयारी सुरू असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर Ambadas दानवेंनी आज हे वक्तव्य करत आपणही या स्पर्धेत असल्याचं दाखवून दिलंय. या रस्सीखेचानंतर आता Uddhav Thackeray Sambhajinagarचा आढावा घेतल्यानं उमेदवारी कुणाला मिळणार याकडे लक्ष लागलंय.
आमची तयारी म्हणजे मागचा पराभव झाला त्या दुसऱ्या दिवशीपासून माझी सतत तयारी चालू आहे.
हं.
मी ज्यावेळेस मी निवडून आलो की त्याच्या सेकंड डेपासून मी पुढच्या इलेक्शनची तयारी करतो, तशी आत्तासुद्धा तयारी. मी जरी पराभव झाला असेल तर माननीय उद्धवजींनी त्याच वेळेस मला सांगितलं मातोश्रीत बोलून, तुम्ही कामाला लागा, तिकीट दिल्यानंतर लढा. म्हणजे अरे लढणारच, तिकीट दिलं तर लढावंच लागेल ना.
तुमची काय इच्छा आहे?
माझी तर म्हणजे मागच्या वेळेस तर पराभव झाला त्या दुसऱ्या दिवशी चालू आहे तयारी माझी.
कोणी काय इच्छा व्यक्त केली याला कोणताही अर्थ उरत नाही. जनतेची इच्छा काय ही महत्त्वाची असते आणि जनतेची इच्छा पक्षप्रमुखांना माहिती असते. पदाधिकारी कोणाचे नसतात, पदाधिकारी संघटनेचे असतात, ते शिवसेना प्रमुखाच्या विचाराला मानत असतात आणि त्यामुळे पक्षप्रमुख जो आदेश देईल त्याची अंमलबजावणी करणं पदाधिकाऱ्यांचं काम असतं. आत्ताच्या घडीला माझ्याकडे महाराष्ट्राची जबाबदारी आहे.